नमस्कार, आज पाहूया चित्रा नक्षत्र. तुम्ही म्हणाल राशींवरून कन्या राशीतून अचानक ही बाई चित्रा नक्षत्रावर कुठे गेली? तर चित्रा नक्षत्रामध्ये दोन चरण जे असतात ना ते कन्या राशीत असतात आणि उरलेले दोन चरण जे असतात ते तूळ राशीत असतात. चित्रा नक्षत्र जे आहे ना किंवा कुठलेही नक्षत्र त्याचे गुण जे असतात ना ते काही काही खूप कॉमन असतात, म्हणजे कुठल्याही राशीत जरी गेले ना तरी बदलत नाही. म्हणून ह्यापुढे असं म्हटलं की जेव्हा असे मिक्स असतील ना तेव्हा त्याचा व्हिडिओ एकत्र करावा. हां, तर आताच आपण बघितलं चित्रा नक्षत्राचे दोन चरण जे आहेत पहिले ते येतात कन्या राशीमध्ये आणि उरलेले दोन चरण जे आहेत ते येतात तूळ राशीमध्ये. चित्रा नक्षत्राचा स्वामी आहे मंगल आणि कन्या स्वामी आहे बुध आणि तुळेचा स्वामी आहे शुक्र. म्हणजे कन्या राशीत जेव्हा येतं हे चित्रा नक्षत्र तेव्हा काय कॉम्बिनेशन होतं तर मंगळ आणि बुध याचं कॉम्बिनेशन होतं आणि तूळ राशीमध्ये जेव्हा जातं तेव्हा शुक्र आणि मंगळ हे कॉम्बिनेशन होतं. आणि ह्या कॉम्बिनेशन्सप्रमाणे व्यक्तिमत्व किंवा व्यक्तीचा स्वभाव, वागणं हे सगळं आहे ना ह्याप्रमाणे ठरत जातं. चित्रा नक्षत्रावर जन्मलेल्या व्यक्ती ज्या असतात ना ह्या क्रिएटिव्ह असतात, पण त्यातून सुद्धा उरलेले जे दोन चरण असतात ना शेवटचे दोन चरण जे तूळ राशीत येतात त्या व्यक्तींची क्रिएटिव्हिटी ही कन्या राशीमधल्या चित्र नक्षत्रापेक्षा जास्ती असते. कन्या राशीमध्ये यांच्या बुद्धिमत्तेचा भाग जास्ती येतो आणि तूळ राशीमध्ये क्रिएटिव्हिटीचा भाग, स्वप्नविलासाचा भाग जास्ती दिसून येतो. तरी चित्र नक्षत्रावर जन्मलेली जी व्यक्ती असते ना ही कलासक्त असते, यांना उत्तम सौंदर्यदृष्टी असते. त्याचबरोबर ना ही माणसं जी असतात ना ती कर्तृत्ववान असतात, जिद्दी असतात. ज्या गोष्टी ठरवतात ना त्या जिद्दीने, हट्टीपणाने, चिवटपणाने करून दाखवतातच. कोणत्याही परिस्थितीला तोंड देण्याची यांची तयारी असते. चित्र नक्षत्रावर जन्मलेल्या ज्या व्यक्ती असतात ना त्या ना हरहुन्नरी असतात, एकाच वेळी खूप साऱ्या गोष्टी करू शकतात आणि चांगल्या पद्धतीने करू शकतात. चित्रा नक्षत्रातले पहिले जे दोन चरण असतात जे कन्या राशीत असतात त्यावर जन्मलेल्या ज्या व्यक्ती असतात ना त्यांच्यामध्ये बुद्धी आणि धाडस ह्या दोन्ही गोष्टीचा मिलाप दिसून येतो खूप चांगल्या प्रकारे. आणि तुळेमध्ये जो भाग येतो ना उरलेल्या दोन चरणांचा त्याच्यामध्ये कला किंवा भोग, वासना आणि धाडस ह्याचं मिश्रण दिसून येतं. पण एकंदरीत चित्रा नक्षत्रावर जन्मलेल्या ज्या व्यक्ती असतात ना त्या धाडसीच असतात. जे क्षेत्र निवडतील ना त्याच्यामध्ये धाडसाने, चिवटपणाने असं पुढे पुढे जाण्याचं जे असतं ना ते या लोकांमध्ये खूप सारं दिसून येतं. चित्रा नक्षत्रावर जन्मलेल्या ज्या व्यक्ती असतात त्या कोणाला अन्याय करत नाही, कोणाच्या वाकड्यात शिरणं नाही, त्यांचा स्वभावच नसतो मुख्य म्हणजे. पण दुसरं कोणी त्यांच्यावर जर अन्याय केला ना तर तो सहन करत नाही, तर त्या क्षणी त्या माणसाचा हिशोब जो असेल ना तो पूर्ण करून टाकतात. त्यांचं स्वतःवर नितांत प्रेम असतं, हे दुसऱ्याच्या मोहात फारशा अडकताना दिसत नाहीत.
अतिशय लॉजिकल विचार करणारे असतात. कुठलीही घटना असेल ते त्या क्षणापुरती त्याची काय असेल ते रिॲक्शन दिली आणि विषय तिथे संपला, let go करून टाकतात. म्हणजे तो विषय परत चर्वण करणं, त्या विषयाची चर्चा करणं हा विषय ह्यांच्याकडे दिसून येत नाही. चित्रा नक्षत्रावर जन्मलेल्या ज्या व्यक्ती असतात ना, या डिझायनर असू शकतात. आता कन्या राशीत जर असतील ना तर ग्राफिक डिझायनर होतील किंवा जाहिरातीसाठी जर डिझाईन करतील. अगदीच वेगळं म्हणाल ना तर फिंगर प्रिंट एक्सपर्ट जे असतात ना तेही ह्या राशीचे असू शकतात. आणि तूळ राशीतला जो भाग असतो ना तो कलेकडे जाणारा असतो, म्हणजे दागिने डिझाईन करणं, काहीतरी कपडे, टेक्स्चर, म्हणजे जे सौंदर्यासाठी लागणाऱ्या गोष्टी असतात ना ते डिझायनर हे शुक्रवाले म्हणजे तूळ राशीवाले असू शकतात. त्याचबरोबर ना आर्किटेक्ट असू शकतात. पण आर्किटेक्ट जर असतील ना तर लँडस्केप डिझायनिंगचा जो भाग असतो ना तो सांभाळताना हे लोकं दिसतात. चित्र नक्षत्रात जन्मलेल्या व्यक्ती असतात ना या कलाप्रेमी असतात. म्हणजे ना सांगतो तुम्हाला, चित्रकला, नृत्यकला, गायनकला, फार काय तर शिल्पकला, ह्या सगळ्या गोष्टींवर त्यांचं एकसारखंच प्रेम असतं. आणि त्या सगळ्या आवडीने ते शिकतील म्हणा किंवा त्याच्यामध्ये बघत राहतील, त्याचा अभ्यास करतील, हे सगळं करतील. पण ह्यामुळे काय होतं माहिती आहे का, जेव्हा ह्यामधून करिअर करायची वेळ येते किंवा हे करिअर करूया कलेमधलं असं जेव्हा होतं ना तेव्हा ह्या निवडताना खूप जास्त त्रास होतो. तर त्यातल्या त्यात जर तूळ राशीची माणसं असतील ना तर काहीतरी याच्यात निवडतील. पण कन्या राशीची माणसं नुसती चर्चा आणि त्याच्यामध्ये डिस्कशनमध्येच खूपच वेळ निघून जातो या लोकांचा. काय निर्णय घ्यावा ना हे ह्यांना पटकन कळत नाही. चित्र नक्षत्रात जन्मलेले जे व्यक्ती असतात ना यांना सामाजिक कार्याची खूप आवड असते. आता त्याच्यातली जे कन्या राशीचा जो भाग असतो ना ती लोकं कसं करतील तर सामाजिक कार्य करतील, पण ते कसं मला झेपेल, मला आवडेल इतपतच ते सगळं काम करणार. म्हणजे आपल्या खूप सारे कष्ट करून राबून असं सामाजिक कार्य नाही करणार. पण हेच ते तूळवाले जे असतात ना त्या लोकांना कशी सवय असते, इतकं मोठं सामाजिक कार्य करतील ना की समाजापुढे त्याचा आदर्श निर्माण होईल, ज्या गोष्टीची चर्चा खूप वर्षानुवर्ष होत राहील, अशा प्रकारचे सामाजिक कार्य तूळ राशीवाले करताना दिसतात. चित्र नक्षत्र दरम्यान लोक असतात ना त्यांचं अन्नावर विशेष प्रेम असतं. पण त्याच्यातली पण गंमत बघा, जे कन्या राशीतलं नक्षत्र असतं ना ते शब्दशः अन्न खाण्यासाठी जगतात. आणि तूळ राशीवाले जे असतात त्यांना अन्नावरनं प्रेम असतं, पण खूप सुंदर राज म्हणजे छान आणि सुंदर खाणं एवढंच त्यांना असतं. म्हणजे आनंदाने खाणं हा प्रकार जो असतो ना तो करतात. त्याचबरोबर जे आनंद उपभोगण्याचा जो विषय आहे ना तोही चित्र नक्षत्राला आवडतो. पण तूळ राशीवाले जे असतात ना ते मनमुराद छान मनापासून आणि छान गोष्टीचा आनंद आणि आस्वाद घेत राहतात. पण कन्या राशीवाले जे असतात ना त्यांना शंका घेण्याची खूप सवय असते. त्यामुळे आनंद तर घेतात, पण त्याच्यामध्ये सुद्धा त्यांच्या मनामध्ये ह्या गोष्टीमध्ये सुद्धा शंका होती की खरंच अरे आपण आनंदी झालोय का, हेही यांना कळत नाही.
कन्या राशीतलं ते चित्रा नक्षत्राचे दोन चरण जे आहेत ना त्यावर जन्मलेल्या ज्या व्यक्ती असतात ना त्या वाक्पटू असतात. म्हणजे बोलण्यात ना अतिशय तरबेज असतात. म्हणजे कुठलंही वाक्य कोणाचे खाली न पडू देणं हे यांचं वैशिष्ट्य आहे. कोणतीही चर्चा असू दे, वाद असू दे, काही असू दे, तासन तास ते ह्याच्यावर खर्ची घालू शकतात. न थकता न कंटाळता कितीही वेळ हे बोलू शकतात. त्याचबरोबर ना एखादी घटना यांची सांगण्याची पद्धत असते ना ती खूप सुंदर असते. खूप छान रंगवून रंगवून व्यवस्थित, म्हणजे बातमीदार आहेत असं म्हणू शकता. आणि तूळ राशीतले जे दोन चरण असतात ना ती लोकांना मनकवडी असतात. म्हणजे दुसऱ्याच्या मनात जे चाललंय ना ते अचूक ओळखून त्याप्रमाणे वागणं आणि बोलणं यांना जमतं. यांना छक्के पंजे करणं जमत नाही. हे मनाने अतिशय सरळ असतात. चित्रा नक्षत्रामधील कन्या रास असू दे नाहीतर तूळ रास असू दे, स्त्री असू दे अथवा पुरुष असू दे, यांना ना अलंकार घालण्याची, विविध प्रकारचे अलंकार घालण्याची आवड असते. आणि त्याचबरोबर ना अलंकार बनवणं आणि घालणं हे दोन्ही आवड यांची एकत्र दिसून येते. तसेच ह्या दोन्हीमध्ये अजून एक कॉमन गोष्ट अशी म्हणजे ही लोकं दिसायला अतिशय सुंदर असतात आणि प्रकृती पण यांची उत्तम असते. आवडली का माहिती? ही मुळात ही पद्धत आवडली का? दोन राशींचे एकत्र जेव्हा नक्षत्र येतात तेव्हा सांगण्याची, हे मला कॉमेंट्स करून आवर्जून सांगा. आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसलं तर प्लीज करा. Thank you.